आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
पिकअप आणि ट्रॅक्टरची समोरासमोर धडक, एक जण गंभीर जखमी. गेल्या अनेक दिवसांपासून अकोला रोडवर अपघातांची मालिका सुरूच आहे. ट्रॅक्टर आणि पिकअपची समोरासमोर जोरदार धडक. अकोला रोड वणी वारोळा फाटा आज पहाटे चार वाजण्याच्या दरम्यान ट्रॅक्टर आणि बॉलेरो पिकअपचा अपघात झाला आहे. खापरवाडी रोडवरून निघालेला ट्रॅक्टर वासुदेव पाटील पडोळे, राहणार वरुड जवळील, तालुका अकोला, जिल्हा अकोला हे तीन व्यक्तींसह जात होते. मुंडगाव मार्गे येणारी पिकअप, बॅलेरो वाहन आणि ट्रॅक्टरचा वारोळा फाट्यावर समोरासमोर अपघात झाला. त्यामध्ये वासुदेव पडोळे जखमी झाल्याचे वृत्त आहे. नागरिकांनी संपादक रामदास बोडे यांना ही माहिती दिली. ट्रॅक्टरचे हेड वेगळे आणि ट्रॅक्टर वेगळा झाल्याचं दिसत आहे. पिकअपमध्ये वाटाणा भरला असल्याचं दिसत आहे. जखमींना परस्पर अकोला शासकीय रुग्णालयामध्ये नेण्यात येत आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा एकच प्रहार न्यूज चॅनेल. लाईक करा, कमेंट करा, आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.